Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत पोलिसांची मोठी कामगिरी. राजस्थानातून इनोव्हा कारसह चोरट्यांना अटक, चोरीची कार हस्तगत. कर्जत शहरातील इनोव्हा कार चोरी प्रकरणाचा यशस्वी तपास करत कर्जत पोलिसांनी दोन सराईत व कुख्यात आरोपींना राजस्थान येथून अटक केली आहे. या कामगिरी दरम्यान चोरीस गेलेली इनोव्हा क्रिस्टा कार तसेच गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट डिझायर कार जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. याबाबत आज दिनांक 4 सप्टेंबर रोजी कर्जत पोलीस ठाण्यात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. कर्जत येथील रहिवासी सद्दाम अशफाक मिस्त्री यांच्या मालकीची सुमारे 10 लाख रुपये किमतीची इनोव्हा कार क्रमांक MH 46 BF 0088 ही कार अनोळखी चोरांनी दिनांक 21 ऑगस्ट रोजी रात्री 1 ते 2च्या दरम्यान छत्रपती संभाजी महाराज चौकातील त्यांच्या शोरूम समोरून चोरून नेली होती. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस अधिकारी माननीय अंचल दलाल, पोलीस अधीक्षक रायगड, माननीय अभिजित शिवथरे, अपर पोलीस अधीक्षक रायगड, राहुल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी तपासाची सूत्रे घेतली. सह पोलीस निरीक्षक राहुल वरोटे, पोलीस निरीक्षक सुशांत वरक आणि गुन्हे प्रगटीकरण पथकाने अविरत मेहनत घेऊन कर्जत, खालापूर, नेरळ परिसरातील असंख्य CCTV footage तपासले. तांत्रिक तपास व मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार तपास पथक राजस्थानला रवाना करण्यात आले. सहपोलीस निरीक्षक राहुल वरोटे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने राजस्थानमधील बाडमेर व जालोर जिल्ह्यात छाननी करत दोन आरोपींना अटक करण्यात यश मिळवले. अटक करण्यात आलेले आरोपी ओमप्रकाश सवाईराम बिश्नोई, वय 34, राहणार बाडमेर, राजस्थान. अशोक कुमार इसाराम बिश्नोई, वय 47, राहणार जालोर, राजस्थान. या दोघांच्या ताब्यातून चोरीची इनोव्हा क्रिस्टा व गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट डिझायर कार जप्त करण्यात आली आहे. आरोपी हे सराईत असून राजस्थान राज्यात खुनाचा प्रयत्न, चोरी, फसवणूक, खंडणी, बनावट कागदपत्र, गंभीर दुखापत, बलात्कार, शस्त्रास्त्र कायदा व अंमली पदार्थांविरोधात कायदा अशा तब्बल 17 गुन्ह्यांमध्ये त्यांच्यावर खटले दाखल आहेत. सदर आरोपींना दिनांक 3 सप्टेंबर रोजी अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले असून त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यांच्या अन्य गुन्ह्याबाबतही सखोल तपास सुरू आहे. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक राहुल वरोट, सुशांत वरक, पोलीस हवालदार संतोष खाडे, पोलीस हवालदार स्वप्नील एरुणकर, पोलीस हवालदार सागर शेवते व विठ्ठल घावस यांनी केली. कर्जत पोलिसांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
MH 46 BF 0088 ही इनोव्हा कार दिनांक 21/8/2025 रोजीच्या रात्री 1 ते 2 वाजेपर्यंत, 2 वाजेच्या दरम्यान चोरी झाल्याबाबतची आमच्याकडे तक्रार प्राप्त होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने एक 10 लाख रुपये किमतीची जी इनोव्हा कार आपण या गुन्ह्यामध्ये चोरी गेलेली होती, तर सदर इनोव्हा कारचा शोध घेण्याच्या अनुषंगाने तसेच आरोपीचा शोध घेण्याच्या अनुषंगाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय Achal Dalal madam, additional SP Shri Shivtare sir, Karjat विभागाचे SDPO Shri Rahul Gaikwad sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्ह्यात चोरीस गेलेली इनोव्हा कार तसेच या गुन्ह्यात जे सहभागी असलेले दोन आरोपी यांना आपण आपले पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राहुल वरोटे, डिटेक्शन पथकाचे श्री PSI Warak आणि त्यांची टीम असे राजस्थान येथून एक आंतरराज्यीय चोरी करणारे जे गुन्हेगार आहेत असे दोन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत. सदरचे दोन्ही आरोपींची नावे ओम प्रकाश सवाई राम बिश्नोई, वय 34 वर्षे, राहणार मोकवा खुर्द, थाना गुडामालानी, जिल्हा बाडमेर, राजस्थान. आरोपी क्रमांक 2 आहे अशोक कुमार इसराराम बिश्नोई, वय 47 वर्षे, राहणार थाना करडा, तालुका रानीवाडा, जिल्हा जालोर, राजस्थान. सदर दोन्ही आरोपी हे कुख्यात आहेत आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल आहेत. यातील आरोपी जो आहे ओमप्रकाश सवाईराम बिश्नोई याच्या रेकॉर्ड तपासले असता साधारणपणे 21 गुन्हे त्याच्यावर दाखल असल्याबाबतची माहिती प्राप्त झालेली आहे. तसेच दुसरा आरोपी जो आहे अशोक कुमार बिश्नोई, आतापर्यंत त्याच्यावर 4 गुन्हे दाखल असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. तर त्याच्या तसेच हा आरोपी अशोक कुमार याच्यावर राजस्थानमध्ये NDPS अंतर्गत गुन्हा दाखल होता आणि त्यामध्ये त्याला शिक्षाही झालेली होती. त्याला जवळपास 7 वर्ष त्याने शिक्षा भोगलेली आहे त्या गुन्ह्यामध्ये. तर अशा प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या राज्यांमध्ये वाहन चोरी करणारी एक टोळी आपल्या कर्जत पोलीस स्टेशनच्या टीमने पकडून एक चांगलं हे संपादन केलेलं आहे. तसेच या आरोपींनी आपल्या महाराष्ट्र राज्यात किंवा आजूबाजूला कुठे काही अशाच प्रकारचे वाहन चोरीचे वगैरे प्रकार केले आहेत का, या संदर्भात आपण संबंधित सर्व पोलीस स्टेशन्सना वायरलेस मेसेजद्वारे माहिती दिलेली आहे. तर याबाबत अजून माहिती प्राप्त होताच या आरोपींनी आपल्या महाराष्ट्र राज्यात किंवा इतर राज्यांमध्ये आणखी काही गुन्हे केले आहेत का याबाबतची माहिती प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई करीत आहोत. सदरची जी आमची कामगिरी आहे त्या सदरच्या टीममध्ये आमचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राहुल वरोटे, पोलीस उपनिरीक्षक श्री सुशांत वरक, पोलीस हवालदार संतोष खडे, पोलीस हवालदार स्वप्नील येरुणकर, पोलीस हवालदार सागर शेवते व पोलीस कॉन्स्टेबल विठ्ठल गवस असे आमच्या टीमने हे कामगिरी पार पाडलेली आहे. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे खोपोली, खालापूर या भागातील CCTV कॅमेरे तसेच तांत्रिक विश्लेषण या सर्व संपूर्ण माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. Thank you.